लोकांना, महिलांना एक विश्वास झाला आणि विरोधकांनी विरोध केला, कोर्टात गेले, हे गेले, ते आपल्या पत्त्यावरच पडलं. आणि पत्त्यावर पडल्यामुळे ते आपण सारखं महिलांना, आपल्या लाडक्या बहिणींना सांगत राहिलो, विरोधक कोण, सावत्र भाऊ कोण, दुष्ट भाऊ कोण, कपटी भाऊ कोण, त्यांचा बरोबर त्यांना कार्यक्रम करून टाकला आपल्या लाडक्या बहिणींनी. आणि त्यामुळे जे विजय तुम्हाला म्हणजे एवढा अपेक्षित विजय, अनपेक्षित विजय, एवढा विजय कधी म्हणजे ही विक्टरी जी आहे ही काय त्याला म्हणणार माहित नाही, पण सगळ्यांचा सुपडा साफ झाला. विरोधक औषधाला उरले नाही, म्हणजे ते विरोधी पक्षनेता मग म्हणालो, विरोधी पक्षनेता होऊ शकत नाही एवढ्या सगळ्या मोठ्या जो विजय जो आहे आपला हा आपल्याला मिळाला. आणि काही आपले सहकारी थोड्या थोड्या मताने पडले, जवळपास दहा लोक आपले दहा लोक अगदी हजार बाराशे दोन हजार मताने पडले. नाही तर आज आपण सदुसष्टवर गेलो असतो, सिक्स्टी सेवन. पण ठीक आहे, काही आपला जो निवडून येण्याचा जी आकडे स्ट्राईक रेट आहे तो जनतेने आपल्याला आशीर्वाद दिले आहे. आपल्याला हे आता उलट आपली जबाबदारी आणखी वाढलेली आहे आणि हे जे काही सगळं सुरू केलं आहे ते सुरू ठेवायचं आहे, आणखी वाढवायचं आहे त्याच्यामध्ये. आणि आपल्या प्रत्येक आमदार जे निवडून आलेले आहेत या सगळ्यांचं मी अभिनंदन करतो, मनापासून आपल्याला शुभेच्छा देतो. एवढंच सांगतो की आता मात्र आता ते चालू आहे ना आपलं काम, सगळं काम सुरू आहे, त्यामुळे आपण त्याचबरोबर चौथं जे आहे वृद्ध पेन्शन धारकांना पंधराशे रुपयावरून दोन हजार एकशे रुपये एकवीसशे रुपये देण्याचं या ठिकाणी वचन आम्ही देतोय. त्याचबरोबर पाचवी जी आहे हे जसं बाळासाहेबांनी एकोणीसशे पंच्याण्णव मध्ये जीवनावश्यक वस्तूंच्या किमती स्थिर ठेवण्याचा निर्णय घेतला होता, ते देखील आम्ही त्याची पुनरावृत्ती या ठिकाणी करतोय. बांधवांनो आणि भगिनीनो, त्याचबरोबर सहावा जे का आमचा कलम आहे ते पंचवीस लाख रोजगार निर्मिती. विरोधक म्हणतात नोकऱ्या, बेकारी. अरे सरकारने आपल्या दहा लाख लोकांना प्रशिक्षण भत्ता देण्याचा निर्णय घेणारं देशातलं पहिलं राज्य आहे आपलं, आणि त्यामध्ये पंचवीस लाख रोजगार निर्मिती, तसेच दहा लाख विद्यार्थ्यांना दहा हजार रुपये महिन्याला विद्या वेतन म्हणजे स्टायपंड देण्याचा देखील निर्णय आपण घेतोय. त्याचबरोबर सातवं कलम आहे पंचेचाळीस हजार गावात पांदन रस्ते बांधणार. म्हणजे शहराचा विकास होत असताना गावाचाही विकास झाला पाहिजे, शेतकऱ्यांचा विकास झाला पाहिजे, सर्वसामान्य लोकांना न्याय मिळाला पाहिजे. त्यासाठी राज्यातील ग्रामीण भागात पांदन रस्ते बांधण्याचा निर्णय आपण घेतोय. आठवं कलम आहे अंगणवाडी आणि आशा सेविकांना रुपये पंधरा हजार आणि सुरक्षा कवच देण्याचा आपण निर्णय घेतलाय. त्यांना विमा सुरक्षा कवच देण्याचा निर्णय आणि महिन्याला पंधरा हजार रुपये वेतन जे काय अनुदान आहे. त्याचबरोबर नववं जे आहे हे सर्वसामान्यांसाठी, मग अगदी गरिबापासून मध्यमवर्गीयापासून सगळ्यांनाच हे लाभदायक होईल. वीज बिलामध्ये तीस टक्के कपात करण्याचा निर्णय आपण या ठिकाणी घेतोय. यामध्ये सौर आणि अक्षय ऊर्जेवर भर देण्याचा निर्णय आपण घेतलाय. आता मगाशी अजितदादांनी सांगितलं शेतकऱ्यांना आपण दिवसा वीज देण्याचा निर्णय आपण घेतलाय. त्यासाठी या बिलाचं देखील शेतकऱ्यांना तर आपण अगोदरच साडेसात एच पी पंप चालवणाऱ्या शेतकऱ्यांना वीज बिल माफ करण्याचा निर्णय ऑलरेडी घेतलाय. Zero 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 bill आता सुरू झालेला आहे. त्यामुळे आम्ही जे बोलतो ते करतो. आणि त्याचबरोबर दहावं जे आहे, सरकार आपलं स्थापनेनंतर विजन महाराष्ट्र दोन हजार एकोणतीस हे शंभर दिवसाच्या आत सादर करण्याचं देखील या ठिकाणी वचन आपल्या या दहा कलमी कार्यक्रमामध्ये आहे. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो, हे फक्त ट्रेलर आहे. सविस्तर वचननामा आपला लवकरच आपल्या समोर येईल. परंतु हे जे करण्याचं धाडस आपल्या सरकारने दाखवलंय, कारण हे सरकार सर्वसामान्यांचं आहे, सर्वसामान्य गोरगरिबांचं हे सरकार आहे.
आणि या गोरगरिबांच्या सरकारमध्ये लाडकी बहीण योजना आम्ही सुरू केली. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, युवा प्रशिक्षण योजना, मुलींचं मोफत शिक्षण, डॉक्टर, इंजिनियर, वकील ज्यांना व्हायचं आहे त्यांना देखील पूर्ण मोफत शिक्षण देण्याचा निर्णय आपण घेतला. शेतकऱ्यांसाठी आपण निर्णय घेतला. आज लेक लाडकी लखपती योजना आपण घेतली. आज अनेक निर्णय आपल्या सरकारने घेतले. लेक लाडकी लखपती योजना, मुलीचा जन्म झाला पाच हजार, मुली मुलगी पहिलीत गेली सहा हजार, मुलगी पाचवीत गेली सात हजार, मुलगी अकरावीत गेली आठ हजार आणि त्या मुलीचं अठरा वर्ष झाल्यावर एक लाख रुपये तिच्या खात्यामध्ये जमा होणार. हे सरकारचं काम आहे, हे सरकारचं काम आहे. आणि लाडक्या बहीण योजनेला कोर्टामध्ये आव्हान दिलं, मुंबई उच्च न्यायालयाने फटकारलं. आता नागपूरला कोणतरी गेलाय, वड काहीतरी नाव आहे त्याचं, वडपल्लीवार, आणि तो काँग्रेसचा आहे, महाविकास आघाडीचा आहे. पहिले तर म्हणाले ही काय पंधराशे रुपये भीक देत आहे का, पंधराशे रुपये लाच देत आहे का, पंधराशे रुपयाने विकत घेत आहे का? अरे माझ्या लाडक्या बहिणींच्या बद्दल बोलताना तरी तुम्हाला जनाची नाही तर मनाची तरी वाटली पाहिजे होती. खरं म्हणजे या ठिकाणी आपल्याला मी सांगू इच्छितो, अजित दादांनी सांगितलं, देवेंद्रजींनी पण सांगितलं आणि मी सांगतो, कुणाचाही माईका लाल आला तरी सुद्धा लाडकी बहीण योजना बंद होणार नाही. ही वाढत जाईल, वाढत जाईल. मी जे म्हणत होतो ते आज आम्ही खऱ्या अर्थाने या जाहीरनाम्यात देखील आम्ही दिलेलं आहे. आणि आम्ही एवढ्यावर थांबणार नाही. तुम्ही सरकारची ताकद वाढवली, सरकारच्या मागं उभं राहिले, सरकारच्या पाठीशी आपले आशीर्वाद राहिले, तुम्हाला देताना सरकार हात आकडता घेणार नाही. जना सोन्याचा चमचा घेऊन जन्माला आलेले, पैशांच्या राशीत लोळण घेणाऱ्यांना हे सगळं का कनेक्टिव्हिटीमुळे. आणि म्हणून आम्ही काय केलं, आम्ही सांगतो, आम्ही रिपोर्ट कार्ड सादर केलं. रिपोर्ट कार्ड सादर करायला हिंमत लागते, धाडस लागतं आणि त्याला काम करावं लागतं. आज मी सांगतो, जेव्हा सिंचन प्रकल्प अडीच वर्षामध्ये चार सुधारित प्रशासकीय मान्यता दिल्या, अजितदादा इकडे आहेत, आणि आमच्या सरकारमध्ये एकशे चोवीस सिंचन प्रकल्पांना मान्यता दिली.
पत्रकार बांधवांना माझी विनंती आहे, मी आकडा देतोय तो लक्षात ठेवा. आणि लाखो हेक्टर जमीन ओलिताखाली आणण्याचं काम घे निर्णय आपल्या सरकारने घेतला. आज दीड लाखाची महात्मा ज्योतिबा फुले पाच लाख रुपये केले. त्याचबरोबर मुख्यमंत्री सहायता निधी आधीच्या सरकारमध्ये मुख्यमंत्र्यांनी दो अडीच वर्षात दोन का चार कोटी रुपये दिले. या एकनाथ शिंदेने महायुती सरकारने साडेतीनशे कोटी मुख्यमंत्री सहायता निधी वाटला. एक लाख लोकांचे जीव वाचले. हे सरकारचं काम आहे, हे सरकारचं काम आहे. आणि म्हणून आज आपण पाहतोय की पूर्णपणे विकास सुरू आहे राज्याचा, सर्वांगीण विकास. या राज्यातला प्रत्येक घटक सुखी राहिला पाहिजे, त्याच्या जीवनामध्ये बदल झाला पाहिजे, चांगले दिवस आले पाहिजे. का त्यांच्या मुलांच्या तोंडचा घास हिरावण्याचं पाप तुम्ही करताय?